जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री माननीय श्री सागर रामचंद्र जमणे यांचा आज वाढदिवस. सत्यमुख हातकणंगले तालुका प्रतिनिधी यांचा जन्मदिनांक 26 मार्च 1974 रोजी सांगली जिल्ह्यात झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण सांगली जिल्ह्यामध्ये तर माध्यमिक शिक्षण कोल्हापूर जिल्ह्यात झालं. सुरुवातीपासूनच ते आत्तापर्यंत कष्ट आणि प्रामाणिकपणा या दोन गोष्टींवरती ठामपणे राहिलेत. आता ते अगदी आनंदाने आणि आपलं आयुष्य जगतात. आज 26 मार्च त्यांचा जन्मदिन 51 वर्ष पूर्ण करून 52व्या वर्षात पदार्पण केला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सत्यमुख परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीर्घायुष्य भव हीच श्री हनुमानजी चरणी प्रार्थना. आपली कुणाचीही वाढदिवसाची बातमी मोफत दिली जाईल. संपर्क क्रमांक 9923424788. सत्यमुख प्रतिनिधी भारत जमणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.